पीएम किसान योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील 92,71,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. देशातील 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,500 कोटी रुपये
राज्यातील सर्व शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. दिवाळी निमित्त तुमच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आता एकत्र जमा होणार आहे. बघा, या हप्त्यामध्ये सरकारने वाढ केली आहे. PM किसान योजनेचा हप्ता आधी 2000 रुपये मिळत होते, परंतु आता 4000 रुपये वाढ मिळणार आहे. म्हणजेच आता 1000 रुपये ते 2000 रुपये वाढ मिळणार आहे. त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 मिळत होते, त्यामध्ये सुद्धा आता 1000 रुपयाने वाढ करण्यात आली आहे. तिथे सुद्धा 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. खास म्हणजे आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी ही असणार आहे की बघा, आता एकत्रित दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये टोटल 6000 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता दिवाळी निमित्त आली आहे. आता सरकारने तारीख जाहीर केली, कोणत्या तारखेला तुम्हाला एकत्र हप्ता मिळणार आहे, तर सर्व तारखेला आता सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. 3 टप्प्यामध्ये या वाटपाला सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या तारखेला तुमच्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे पहा, त्याची तारीख आधी नक्की बघून घ्या. बघा शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिवाळी निमित्त आली आहे, कारण ही सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्याचं ऑर्डर स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी दिला आहे आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा निर्णय घोषित केला. बघा शेतकरी मित्रांनो, भरपूर मीडियाच्या माध्यमातून आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही माहिती आता समोर आली आहे. सर्व शेतकरी बांधवांना आता खुश करण्यासाठी दिवाळीनिमित्त बोनस म्हणून आता त्यांच्या खात्यामध्ये हे 6000 रुपये टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. बघा, सर्व शेतकऱ्यांना आता अलग अलग पैसे मिळणार आहेत. तर असं नाही, सर्व शेतकऱ्यांना आता एकत्रितपणे पैसे लवकरात लवकर पोहोचणार आहेत. नमो शेतकरी असो किंवा PM किसान असो, आता तुम्हाला दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये एकत्रितपणे आपण पाहणार आहोत. बघा, कारण एकत्र पैसे येणार आहेत, तुम्हाला पण आता दिलासा लवकरच मिळणार आहे. बघा, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता हीच असणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार ते देखील महत्त्वाचं असणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना हे पैसे वाढवून मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना जसा पैसा आले नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे. बघा, संपूर्ण सविस्तर माहिती सांगतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे आणि चॅनलवर नवीन असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबून सर्व व्हिडिओ पाहायचे आहेत. महत्त्वपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर शेतकऱ्यांचे पैसे देखील आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण अमाऊंट कितपत कुठपर्यंत कुठल्या जिल्ह्यापर्यंत कसे येणार हे सुद्धा सविस्तर सांगणार आहे. तर काही कामे इथं करावं लागणार आहे, तुम्हाला बघायचं इथं. बघा, सर्व शेतकऱ्यांना आताच पीएम किसान योजनेचा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. परंतु आता दिवाळीनिमित्त लगेच आता तुमच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा ऑर्डर मुख्यमंत्री साहेबांनी दिला आणि त्यासोबतच पंतप्रधान साहेबांनी आता ह्या माहितीची सांगण्यात आलेली आहे सर्व शेतकऱ्यांना आता हे दिवाळीनिमित्त आपण वाट करून असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, सर्व शेतकऱ्यांना आता कोणतं काम करून घ्यायचं आहे तर ते देखील तुम्हाला सांगतो. आणि खास म्हणून तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत. त्या टोटल 36 जिल्ह्यामध्ये आता 3 टप्प्यामध्ये वाटप होणार आहे. तर सर्व 3 टप्प्यामध्ये आता तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये वाटप आता तुमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर या जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. तर या सर्व जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो, फक्त तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. मेन तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इतर योजना संदर्भातील आणि जे काही शेती संदर्भातील योजना असतील किंवा कुठलीही योजना असेल संपूर्ण सविस्तर माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. तर आधी सबस्क्राईब नक्की करून घ्या. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता तुम्ही पहिल्याप्रमाणे इथं आता बघू शकता, हप्ता तुम्हाला मिळणारच आहे. आता बघा, सर्व शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडत होता की आम्हाला लवकर हप्ता का भेटत नाही आहे. तर लक्ष ठेवा इकडे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आता आपल्या म्हणावं लागणार आहे, कारण शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा निर्णय सरकारने घेतला. आता बघा, बातमीनुसार पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता, नवकरीत योजनेचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये त्यांनी टाकण्याचा निर्णय घेतला आहे. पण वाढून तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत का हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाची बैठक काल पार पडली होती. त्या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये मिळाला, पीएम किसान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये मिळाला. पण आता इतक्या लवकर का बरं या शेतकऱ्यांना वाटत होतं की तर बघा, दिवाळीनिमित्त तुम्हाला बोनस म्हणून हे वाटप सुरू चालू ठेवले आहे. बघा, आता सरकारची इथं बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा मिळण्यासाठी दिवाळीनिमित्त आपण आता लाडक्या बहिणी सुद्धा पैसे चालू केले आहेत. लाडक्या बहिणी आपण दर महिन्याला आपण पैसे देत असतो, तर शेतकऱ्यांना देखील आता खुश करण्यासाठी दिवाळीनिमित्त आपण बोनस देण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. बघा, मंत्रिमंडळाची मागे बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय जाहीर करण्यात आला. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्व जिल्ह्यामध्ये हा वितरण होणार आहे, ठराविक बँकेमध्ये वितरित होणार आहे, जिल्ह्यामध्ये वाटप होणार त्यांनी माहिती सांगितले. तर केंद्र सरकार, राज्य सरकारने हे दोन्ही भाजप सरकार असल्यामुळे त्यांनी घोषणा आणि हे दोन्ही आता माहिती घेऊन आणि दोघांची बैठक पूर्ण पार पडली. त्यामध्ये असं सांगण्यात आलं, त्यांनी आता बैठकीमध्ये पार पाडून सरकारने आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु बघा, सर्व शेतकऱ्यांनी भरपूरशा दिवसापासून हप्ते रखडले होते, थांबलेले होते, थकीत होते. आता तेच हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा आदेश देखील त्यांनी दिला आहे. आता 20वा हप्ता असो, 21वा हप्ता असो, 18वा हप्ता असो, 17वा हप्ता असो, हे सर्व हप्ते शेतकऱ्यांनी थांबलेले होते. तर सर्व हप्ते आता तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय ऑर्डर मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी दिलेला आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांना देखील सांगितल्याप्रमाणे इथं बघा, कोणत्या शेतकऱ्याला इथं थकीत ठेवणार नाही, सर्व शेतकऱ्यांचे पैसे देणार आहे. काहींचे पेंडिंग असतील तर सर्व खात्यामध्ये टाकण्याचा आदेश आता तुम्हाला जिल्ह्याची यादी सांगत आहे. बघा, सरकारने ठराविक जिल्ह्यांना इथे यादी दिली आहे. ती कोणती यादी तुम्हाला वाटत असेल तर बघा, सर्व जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार नाही, सर्व जिल्ह्यामध्ये पैसे, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये काही ठराविक मात्र जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार अशी माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार देखील महत्त्वाचं असणार आहे. 36 महाराष्ट्रात जिल्हे आहेत शेतकरी बांधवांनो. 36 जिल्ह्यामध्ये 3 टप्प्यामध्ये 12 12 12 3 टप्प्यामध्ये वितरित होणार आहे. पहिला जिल्हा असणार आहे नागपूर जिल्हा, चंद्रपूर, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, नांदेड, सातारा, सांगली या सर्व जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. यासाठी सर्वांना सांगितलंय, नीट शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण की महत्त्वाची माहिती आम्ही देत असतो. या सर्व जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत असल्यामुळे सर्वांनी आपलं खातं चेक करायचं आहे. त्यानंतर असणार आहे नंदुरबार, जळगाव, जालना, रायगड तर सर्व जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी सांगितली. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार कार्ड लिंक आहे का हे नक्की एकदा चेक करून घ्या. जर लिंक नसेल तर तुमच्या खात्यात आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्यात तुम्हाला लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे. बँकेच्या खात्याशी आधार कार्ड लिंक करून घेतल्याशिवाय तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यामुळे ही खबरदारी सर्वांनी घ्यायची आहे. हे पैसे तुम्हाला डायरेक्ट लिंक केले गेले डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे जमा होत असतात. माहिती सरकारने स्वतः सांगितली आहे. डीबीटी आपण ज्या तुम्ही म्हणता असता बघा, डिजिटल युगामध्ये डिजिटल पद्धतीने या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. त्यामुळे डीबीटी हे तुमचं इनबेल असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार, अन्यथा तुम्हाला येथील देखील हप्ता पेंडिंग राहू शकतो. म्हणून सर्व अपडेट करून घ्या. तुमच्या खात्यावरती देखील हप्ता तिथून सोडला जाऊ शकतो, परंतु इथे क्रेडिटचा SMS येणार नाही, तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार नाहीत जर अपडेट केला नसाल तर. तुम्ही छोटे मिस्टेक करू नका, छोट्या मोठ्या चुका करू नका. तुम्हाला लवकरात लवकर तुमचे हे पैसे खात्यावर येण्यासाठी आत्ता सर्व प्रक्रिया पूर्ण करून घ्या. फक्त तुमचे व्यवहार जे चालू असायला पाहिजेत बँकेच्या खात्यामध्ये 1000-2000 रुपये तुमचे शिल्लक असायला पाहिजेत, बँकेचा खाता तुमचा चालू असला पाहिजे. बघा, IFSC code तुमच्या बँकेला IFSC code पाहिजे, जर नसेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आता खूप ठिकाणी या योजनेचा हप्ता मिळत आहे, त्यामुळे सर्वांनी सर्व कागदपत्रे जमा करून घ्यायची आहेत. त्यामुळे काय होतं, तुमचे पैसे पेंडिंगला राहू शकत नाही. म्हणून सांगतो, आत्ताच सगळी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. आता बघा, बाकी अशा पद्धतीची माहिती अशी आपल्या व्हिडिओवर सर्व काही मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. 1000 रुपये एक्स्ट्रा मिळणार आहेत नमो आणि PM किसानचे, त्यामुळे 6000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये पाठवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की बेल आयकॉनला दाबल्यावर नोटिफिकेशन प्रत्येक व्हिडिओची तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.